Hello everyone, तर गुड मॉर्निंग. आज आमची झाली आहे गावाकडची पहिली सकाळ आणि आमचा वीरू सकाळी सकाळी खातोय मस्त असा डोसा. गुड मॉर्निंग बोल वीरू.
Good morning.
आणि आमची दीदी इकडे वीरूला डोसा चारते. आता आम्ही चहा घेणार आहोत मस्त असा गावाकडचा फ्रेश. आणि चहाचं वाटप झालेलं आहे. या सर्वजण तुम्ही पण चहा प्यायला आमच्यासोबत. तर मम्मीने आमच्या आज नाश्त्यासाठी गरम गरम डोसा बनवलाय. पहा किती मस्त हॉटेलमधल्यासारखं मम्मीने आमच्या घरच्या घरी डोसा बनवलाय. जर तुम्हाला या डोशाची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नाश्ता झाल्यानंतर आम्ही सर्वजण इकडे आंब्याच्या झाडाखाली मस्त असं सावलीला निसर्गाचा आनंद घेत बसलेलो आहोत. तेवढ्यात वीरूचा मामा आमच्या सर्वांसाठी चिप्स घेऊन आला. आमची मस्त अशी चिप्सची पार्टी झाली. झाडाखाली बसून आम्ही चिप्स एन्जॉय केले. तेवढ्यात तिथून एक फुटाणेवाले मामा जात होते. आमचा वीरू त्यांना आवाज देऊन थकला.
या मामा. या या या.
माझं मन झालं म्हणा फुट माझं मन झालं.
मामा फुटाणे खायचं मला. फुटाणे वाले.
फायनली वीरूने खूप जास्त आवाज दिल्यानंतर फुटाणे आलेले आहेत. त्याच्या आजीने फुटाणे त्याच्यासाठी भरपूर आणलेले आहेत. चला तर मग आता फुटाणे आम्ही एन्जॉय करणार आहोत. या तुम्ही पण फुटाणे खायला मस्त. तर दुपारची छोटीशी भूक लागली आहे, काय खाणार सर्वजण? खिचडी. चला तर मग बनवूयात. तर आता दुपारच्या जेवणासाठी सर्वांनी खिचडीची फरमाईश केली आहे, तर मी बनवते आता खिचडी. इकडे मम्मीने सर्व साहित्य मला तयार करून दिले. हे पहा, इकडे मम्मीने कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि वांगी कट करून दिली आहेत. आम्ही खिचडीमध्ये वांगी पण टाकतो. आमच्या खिचडीची रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता मी बनवणार आहे खिचडी. इकडे मी कुकर ठेवलेला आहे गॅसवरती. तर इकडे खिचडी बनलेली आहे. मी खिचडीसोबत खाण्यासाठी पापड तळणार आहे. तर इकडे खिचडी रेडी आहे, पापड पण तळून रेडी आहेत. आता सगळे आम्ही अंगत पंगत जेवायला बसणार आहोत. तर या तुम्ही पण आम्हाला जॉईन करा. तर हा आहे आमच्या खिचडीचा लुक, तुम्ही पाहू शकता. गावाकडची बेस्ट खिचडी. जर तुम्हाला ह्या खिचडीची रेसिपी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. इकडे आमचा वीरू निसर्गासोबत त्याचं बालपण जगतोय. त्याला खूप मज्जा येते गावी आल्यापासून खेळायला.
तर इकडे दिवस मावळलेला आहे आणि मस्त असं थंड वातावरण झाले आणि सगळ्यांची मॅगी खायची इच्छा झाली. विरू काय खायचंय?
मॅगी.
मॅगी. दिदू काय खायचंय?
मॅगी.
चला तर मग आम्ही इकडे सगळं साहित्य वगैरे तयार करतोय. ब्लॉग शेवटपर्यंत पहा चुलीवरची मॅगी कशी लागते. पेटवून घेतलेली आहे छोटीशी. इकडे कढई, मॅगी, पूर्ण तयारी झाली आहे. शेवटपर्यंत नक्की पहा चुलीवरची मॅगी. ज्या विरूला इकडे खूप घाई झाली मॅगी बनवायची आणि खायची, तो पॉकेटच हातात घेऊन बसलाय मी फोडतो म्हणून.
पटकन बनव ना.
ओके, तर इकडे मॅगी बनत आहे चुलीवर, तुम्ही बघू शकता. चुलीवरचं जेवण एक नंबरच असतं आणि आमचा विरू इकडे वाट बघत बसलाय मॅगीसाठी. हो ना विरू?
हो. मध्ये.
तर इकडे बघू शकता आमचा विरू कसा चुलीवरची मॅगी एन्जॉय करतोय. इकडे आमची दीदी पण मॅगी एन्जॉय करते आणि इकडे आमची मनस्वी पण मॅगी एन्जॉय करते. विरू आवडली मॅगी?
हम्म. मॅगी झाली.
तर असा गेला आजचा आमचा दिवस खाण्यापिण्यामध्ये आणि मस्ती करण्यामध्ये. चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा, प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.